करण्यात आला, त्यात असं उल्लेख करण्यात आलाय की अजित गव्हाणे हे पैसे यांचे कार्यकर्ते पैसे वाटप करत होते, दोन कोटी रुपये सापडले. नेमके याविषयी आपलं काय म्हणणं आहे? खरंच ते पैसे आपले होते का आणि आपले नसतील तर आपण तक्रार केली आहे का निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे?
त्यांनी जो व्हिडिओ व्हायरल केला ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं दोन कोटी सापडले आणि माझे कार्यकर्ते, मुळात एक रुपया कुठं सापडला नाही आणि दोन कोटी सापडले असते तर पोलिसांनी त्याच्यावरती गुन्हा नोंदवला असता. आपण सगळेजण बघताय ही त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं अशा प्रकारचं फेक नरेटिव्ह ते करतायत, त्यांचा पराभव त्यांना दिसू लागल्यामुळं अशा पद्धतीने बातमी त्या ठिकाणी करतात. आम्ही पोलीस स्टेशनला पोलिसांना मागणी केली, ज्यांनी हे व्हिडिओ व्हायरल केला त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
भाऊ, नेमकं तुमच्या मतदारसंघामध्ये नेमकं कशा प्रकारे प्रशासकीय यंत्रणांना हाताशी घेऊन क- काम करण्यात येतं? कारण की तुम्ही आरोप केलाय की दिघी पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी असतील ते एका उमेदवाराचं काम करत आहेत. कुठल्या उमेदवाराचं काम करत आहेत?
दिघी नुसतं दिघीतच नाही तर सगळ्या ठिकाणी काही ठराविक पोलीस अधिकारी त्यांना त्यांचं काम करतायत, म्हणजे त्यांचा काय ते जे काही करतायत लोकांना त्यांच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी पैसे वाटपाचं काम आमदार आत्ता जे आमदार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन पोलीस त्या ठिकाणी मदत करतात. तशा प्रकारची देखील तक्रार निवडणूक अधिकाऱ्यांना मी केलेली आहे आणि असं त्यांनी करू नये या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी सी पींना आणि डी सी पींना भूमिका मांडलेली आहे आणि त्याच्यावरती त्या जे कोणी करतायत पोलीस त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी. उलट आमचे कार्यकर्ते जेव्हा स्लिपा वाटतायत त्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं काम पोलीस यंत्रणेच्या मदतीनं त्यांच्याकडनं होतं आहे आणि तशा प्रकारची तक्रार या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
हो, या व्यतिरिक्त कुठल्या कुठल्या घटकांवर दबाव टाकण्यात येत आहे तुमच्या मतदारसंघामध्ये? म्हणजे पत्रकारांवर पण दबाव टाकण्यात येतो, धमकी देण्यात येतं असं ऐकायला येतं आहे, यात तथ्य आहे का?
त्या त्या तथ्य आहे, काही पत्रकार जे काही बातम्या आज प्रसारित करतायत त्या पत्रकारांनाही फोन येतात, धमकावलं जातं की तुम्ही बातमी का टाकता, बातमी का छापता. हे लोकशाहीच्यासाठी घातक आहे आणि अशा प्रकारचे, त्यामुळे ह्याच गुंडगिरी आणि दादागिरीच्या विरोधात, याच वाईट प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही सगळे निवडणुकीला सामोरं जातोय आणि bhosari विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांनी निर्णय घेतलेला आहे की ही गुंडगिरी, दादागिरी आणि हा जो काही भ्रष्टाचार माजलेला आहे हा थांबवायचं काम या निवडणुकीच्या निमित्ताने करतात. त्यांनी किती पण गुंडगिरी दादागिरी करू द्या, या निवडणुकीमध्ये निकाल त्यांच्या विरोधात जाणारे परिवर्तन अटळ आहे.
हो, निवडणूक निर्णय अधिकारी असतात, त्यांच्याकडे एक अतिशय म- काही महत्त्व होऊ शकतात. जर एखादा उमेदवार तक्रार करत असेल, त्या तक्रारीत तथ्य असेल, तुम्ही केलेल्या तक्रारीची निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दखल घेतली आहे का आणि की ते दबावाखाली आहेत?
निवडणूक निर्णय अधिकारी त्याची दखल घेत नाही, ते दबावाखाली आहेत, ज्या त्यांच्या प्रेशरमध्ये काम करतात आणि म्हणूनच आम्हाला या संदर्भात आज आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. आज सी पी साहेबांना मी बोललो, सी पी साहेबांनी खाली सांगितलं या पोलीस संदर्भात, परंतु जर त्यांनी जर आम्हाला अशा पद्धतीने त्रास दिला तर आम्हाला आंदोलन करावं लागेल, अशा प्रकारची भूमिका आमची आहे.
ओके.
काल ख्रिश्चन समाजाच्या बांधवांनी त्या ठिकाणी मेळावा घेतला आणि त्यांनी पाठिंबा त्या ठिकाणी मला दिलेला आहे आणि त्याच्यामागचं कारण की त्यांनासुद्धा परिवर्तन हवं आहे आणि चांगल्या विचारावर जाण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली. आणि अशा अनेक संघटना, अनेक लोकांनी या मागच्या का काळामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मला सपोर्ट केलेला आहे आणि त्यांना विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये परिवर्तन करायचं आहे आणि परिवर्तन करून या भोसरी विधानसभेचा चांगलं काम, या भोसरी विधानसभेचा पिंपरी चिंचवड शहराचा चांगला विकास करण्याचा त्या ठिकाणी जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आणि मला ती जबाबदारी देण्याची भूमिका आता त्यांनी घेतलेली आहे.